इकडे बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादीची संपूर्ण संपूर्ण कार्यकारिणी आता बरखास्त करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार रात्रीपासून सर्व कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली. तसंच इथून पुढे जिल्हा पदाधिकारी निवडताना चारित्र्य पडताळणी केली जाणार असल्याचंही सांगण्यात आलंय. जिल्हा कार्यकारिणी बरखास्त झाल्यानं Dhananjay मुंडेंची जिल्ह्याच्या राजकारणावरील पकडही ढिली पडणार असल्याचं सांगण्यात येतंय. नवे पदाधिकारी नेमताना अजित पवारांनी काही नियम आणि अटीही घालून दिल्या.
बीडची राष्ट्रवादी जिल्हा कार्यकारिणी बरखास्त. Walmik Karad, Vishnu चाटेमुळे राष्ट्रवादी अडचणीत. Dhananjay मुंडेंना राष्ट्रवादीकडून मोठा दणका. बीड जिल्ह्यात Dhananjay Munde म्हणजे राष्ट्रवादी आणि बीडची राष्ट्रवादी म्हणजे Dhananjay Munde असं गणित होतं. पण Santosh Deshmukh प्रकरणात Walmik Karad आणि विष्णू चाटेच्या सहभागानं राष्ट्रवादीची प्रतिमा मलिन झाली आहे. AJit Pawar आता सावध झाले असून त्यांनी बीडची जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली आहे. Dhananjay मुंडेंना हा मोठा राजकीय दणका मानला जातोय. जिल्हा कार्यकारिणी बरखास्त झाल्यानं Dhananjay मुंडेंची जिल्ह्याच्या राजकारणावरील पकडही ढिली पडणार असल्याचं सांगण्यात येत आहे. नवे पदाधिकारी नेमताना अजित पवारांनी काही नियम आणि अटीही घालून दिलेत. खुनाचा गुन्हा असलेल्यांना पक्षात पद नको, जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा असलेलाही पदाधिकारी नको, खंडणीचा गुन्हा असलेल्यांना कार्यकारिणी बाहेर ठेवा, विनयभंगाच्या गुन्ह्यातील आरोपींनाही नो एंट्री, तहसीलदारांना त्रास देणारे पदाधिकारी नकोत, सतत पोलिसांच्या रडारवर असणाऱ्यांनाही नो एंट्रीचा बोर्ड लावण्यात आलाय. चारित्र्याची शहानिशा करूनच पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचे आदेश अजित पवारांनी दिल्याची माहिती आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं अजित पवारांनी घेतलेल्या निर्णयावरून त्यांना चिमटे काढले.
चारित्र्य तपासण्यासाठी स्वतः चारित्र्यवान असावं लागतं, तर दुसऱ्याचं चारित्र्य तपासायला लागतं. इथं आपला सगळ्यांकडे तिथे ते काय आहे त्या मंत्रिमंडळात चाळीस पन्नास टक्के लोक असे आहेत. आणि सगळ्यात दुर्दैव असं या देशाचं, बरं का, अंडरलाईन करा, देशाचं दुर्दैव आहे की देशाचे पंतप्रधान आरोप करतात, ते आरोपी यांच्याकडे आता मंत्रिमंडळात आहेत आणि त्याला देशाच्या पंतप्रधानांचाच आशीर्वाद आहे. म्हणजे तुम्ही भ्रष्टाचार करा, काय काय बे कसंही वागा, आमच्या पक्षात या का तुम्ही शुचिर्भूत होता. हे जे काही नवीन नवीन नव्हे, हे जे काही भाजपचं मूळ कल्चर आतला जो आहे दंभ, तो कसा येतोय बाहेर तो लक्षात आला पाहिजे.
संजय राऊतांनी अजित पवारांच्या या निर्णयावर टीका केली आहे. वेगवेगळे आरोप झालेले Dhananjay Munde मंत्रिमंडळात असताना पदाधिकारी हटवून काय होणार असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
तुम्ही Dhananjay Munde यांना मंत्रिमंडळातून काढत नाही तोपर्यंत तुमच्या या कृतीला काही अर्थ नाही. लोकांचा आक्षेप जो आहे तो आकाच्या आकाला आहे ना.
त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करण्याची हिंमत दाखवताय का? तरच Santosh Deshmukh यांचा तपास हा निष्पक्षपाती होईल. ज्यांच्यावरती शिंतोडे उडाले ती व्यक्ती आपल्या मंत्रिमंडळात आहे, एनसीपीच्या सरकारमध्ये आहे, त्यांच्या, त्यांच्या गटामध्ये आहे, सरकारमध्ये आहे, आणि तुम्ही चारित्र्यवान व्यक्तींच्या संदर्भात चर्चा करताय. चारित्र्यवान कोणाला म्हणावं हे आता आम्हाला वर जाऊन धर्मराजाला विचारावं लागेल.
तांदळातून खडे निवडणं सोपं असतं, पण गुन्हे नसलेले कलंकित राजकीय पदाधिकारी शोधणं तेही बीडमध्ये हे जरा अवघडच असल्याचं सांगण्यात येत आहे. अजित पवारांनी विद्यमान कार्यकारिणी बरखास्त केली खरी, पण आता त्यांच्या नव्या कार्यकारिणीत निष्कलंक नेत्यांचा समावेश होईल का याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. संभाजीनगरहून विशाल करोळेसह सीमा आढे, zee चोवीस तास, mumbai.